नमस्कार श्रोते हो, लहान मुलाचे भावविश्व त्याच्या खेळण्याशी सुद्धा जोडलेले असते आणि अशाच आशयाची आपली ही बालकविता, जिचं शीर्षक आहे बाहुली. शाळेला तर आज तशी सुट्टी आहे, शाळेला तर आज तशी सुट्टी आहे, आईबाबांशी माझी मात्र कट्टी आहे, आईबाबांशी माझी मात्र कट्टी आहे. तुलासुद्धा दादा मी बोलणार ना मुळी, तुलासुद्धा दादा मी बोलणार ना मुळी, मी काय सर्वांनाच वाटते का खुळी, मी काय सर्वांनाच वाटते का खुळी. काल माझी बाहुली रडली होती खूप, काल माझी बाहुली रडली होती खूप, तिला म्हणे भातावर मिळले ना तूप. काल माझी बाहुली रडली होती खूप, तिला म्हणे भातावर मिळले ना तूप. जेव्हा ती होती पायऱ्यावरून पडली, जेव्हा ती होती पायऱ्यावरून पडली, एकटीच बसून ती कोपऱ्यात रडली, एकटीच बसून ती कोपऱ्यात रडली. सकाळी जेव्हा मी झोपीतून उठले, सकाळी जेव्हा मी झोपीतून उठले, दाखवले तिने तिचे ते कपडे फाटले, दाखवले तिने तिचे ते कपडे फाटले. बाबांनी तिला नाही नवीन काही घेतलं, बाबांनी तिला नाही नवीन काही घेतलं, त्याचंच तिला किती दुःख होतं वाटलं, त्याचंच तिला किती दुःख होतं वाटलं. केसांच्याही तिच्या गुंता किती झाला, केसांचाही तिच्या गुंता किती झाला, आईने तर मुळीच त्याचा विचार नाही केला, आईने तर मुळीच त्याचा विचार नाही केला. माझी बाहुली तशी मला प्रिय आहे फार, माझी बाहुली तशी मला प्रिय आहे फार, दादा तू काल तिला दिलास का रे मार, दादा तू काल तिला दिलास का रे मार. आईने दिला बघ नवीनच झबला, आईने दिला बघ नवीनच झबला, घालून बघते मी लगेच तिला, घालून बघते मी लगेच तिला. माझी बाहुली बघ किती सुंदर दिसते, माझी बाहुली बघ किती सुंदर दिसते, गोड कशी छान ती गालात हसते, गोड कशी छान ती गालात हसते. आता माझी नाही कोणाशीच कट्टी, आता माझी नाही कोणाशीच कट्टी, खेळू चल तिच्याशी आज तर सुट्टी, खेळू चल तिच्याशी आज तर सुट्टी. धन्यवाद श्रोते हो.